चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जय जिनेंद्र शिखरजी यात्रेसाठी एकशे ऐंशी भाविक आज झाले रवाना. कोथळी तालुका शिरोळ येथील अत्यंत धार्मिक वृत्तीचे रावसाहेब पाटील दिवाणजी यांनी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ना नफा ना तोटा या तत्वावर अनेक भाविकांना पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या सम्मेद शिखरजी यात्रेचे दर्शन घडविले आहे. यंदाही ते एकशे ऐंशी भाविकांना घेऊन या यात्रेसाठी आज सकाळी सोळा जानेवारी रोजी रवाना झाले. जय जिनेंद्र शिखरजी यात्रा संघाच्या माध्यमातून त्यांनी ही सेवा अविरतपणे सुरू ठेवली आहे. यासाठी त्यांना रवी इंगळे, अभय संकाई, राहुल बरगावे, अक्षय वसगडे, शीतल माणगावे, बाबासो तांबळी, संदेश पाटील, श्रीकांत नांद्रे यांच्यासह गावातील तरुणांचे सहकार्य लाभत आहे. विशेष म्हणजे रेल्वे प्र प्रवासी संघटनेचे पदाधिकारी सुकुमार पाटील यांचेही मोलाचे सहकार्य लाभत आहे. सोळा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता ते रेल्वे स्थानकावरून ते भुवनेश्वर मार्गे व सतरा जानेवारी रोजी थेट पार्श्वनाथ यात्रेसाठी जात आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.